लहुजी सेवा दलाची साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बैठक संपन्न. कृष्णा आमटे यांची जयंती समिती अध्यक्षपदी तर प्रवीण गायकवाड यांची सचिवपदी सर्वानुमते नियुक्ती. मंगळूरपीर येथील शासकीय विश्रामगृहात दिनांक 5 जुलै रोजी लहुजी सेवा दलाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक रणबावळे तर प्रमुख अतिथी म्हणून सुरेश आमटे, लहुजी सेवादल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष देवानंद तायडे, कायदे विधिज्ञ सल्लागार लहुजी सेवादल यांची उपस्थिती लाभली होती. या बैठकीदरम्यान जयंती उत्सवात साजरा करण्यात येणाऱ्या विविध विषयांवर सकारात्मक चर्चा करून आणि आगामी दिनांक 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती सोहळा समितीचे गठन करण्यात आले असून जयंती समिती अध्यक्ष कृष्णा आमटे म्हणून तर विनोद चाबुकस्वार तराळा, उपाध्यक्ष प्रवीण गायकवाड, सचिव सतीश इंगळे, कोषाध्यक्ष शिवा अडात, प्रसिद्धी प्रमुख उमेश थोरात, कार्याध्यक्ष सूरज खडसे, प्रदीप कांबळे, निरीक्षक प्रमुख मार्गदर्शक सरदार राठोड, महादेव लठाड, दिलीप अवगण पाटील, नियोजन निरीक्षक म्हणून बबलू इंगळे आणि सदस्य म्हणून प्रवीण जाधव, अंकुश आमटे, ओम खंडारे इत्यादींची नियुक्ती करण्यात आली व पुढील कार्यक्रमाचे नियोजन आखण्यात आले. या बैठकीस प्रशांत तायडे, लहुजी सेवादल संस्थापक अध्यक्ष विकास दाभाडे, युवा प्रदेशाध्यक्ष शिवदास खंडारे, मार्गदर्शक रोहन पाटील, गोविंदराव आमटे, विदर्भ संघटक आकाश भुसारे, शिवा साळुंके, हरीश गायकवाड, विठ्ठल खडसे, धोंडू खडसे, रोशन आमटे, आमटे अरक, दिगंबर झोंबाडे, गोपाल गायकवाड, सुभाष गायकवाड, सकल मातंग समाज बांधव उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रशांत तायडे, मंगळूरपीर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.